गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कर्जत तालुक्यातील भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. खरीप हंगामाचा कणा मानला जाणाऱ्या भात पिकावर संकट कोसळल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. या गंभीर परिस्थितीची दखल घेत कर्जतचे तहसीलदार धनंजय जाधव यांनी तातडीनं दिलासादायक पाऊल उचलले. त्यांनी ग्रामसेवक, तलाठी आणि तालुका कृषी अधिकारी यांना गावनिहाय पंचनामे करण्याचे आदेश दिलेत. कोणताही शेतकरी पंचनाम्याविना राहणार नाही. नुकसान झालेल्या प्रत्येक शेतकऱ्याला शासनाकडून न्याय मिळवून दिला जाणार आहे, असं तहसीलदार जाधव यांनी स्पष्ट केले. प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या शेतपिकांचं नुकसान झालंय त्यांनी आपल्या गावातील ग्रामसेवक, तलाठी किंवा कृषी अधिकाऱ्याशी त्वरित संपर्क साधावा. आवश्यक पुरावे दाखवून पंचनामा लवकर पूर्ण करण्यात मदत करावी. अतिवृष्टीमुळे तालुक्यातील शेकडो एकर भात शेती उद्ध्वस्त झाली आहे. शेतकरी बांधव शासनाकडून तातडीनं आर्थिक मदतीची अपेक्षा व्यक्त करतायत. मात्र तहसीलदारांच्या तातडीच्या निर्णयामुळे शेतकरी वर्गाला दिलासा मिळालाय. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रशासनानं पुढाकार घेतलाय. आता फक्त भरपाई किती लवकर मिळते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, कर्जत.